मग यामध्ये आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसामध्ये शहराचं हे 100 कोटीचे रस्ते असतील, जवळपास 400 कोटी रुपयाचे अमृत 2च्या माध्यमातून ड्रेनेज सिस्टीमसाठी आणलेला निधी असेल, कन्व्हेन्शन सेंटरचे 277 कोटी मंजूर झालेले आहेत, सर्किट बेंच देखील सुरुवात झालेली आहे. आता नव्यानं पोलीस आयुक्तालयाची मी मागणी केलेली आहे. kolhapur शहराची हद्दवाढ अटळ आहे, त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्ग असेल, IT park असेल, या सर्वच गोष्टींच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि हे होत असताना kolhapur महापालिकेचा कारभार देखील सुधारणं तेवढंच गरजेचं आहे. आणि यासाठी संपूर्ण अधिकाऱ्यांची आज बैठक घेत असताना सिस्टीम बदलली पाहिजे या दृष्टीनं आज माझं पहिलं पाऊल मी टाकलेलं आहे. पुढच्या काळामध्ये निश्चितपणे आपल्याला लक्षात येईल की शहराचा विकास हा जोरात जोमानं सुरू असेल, सिस्टीम बदललेली आपल्याला दिसेल. लोकांच्या ज्या गरजा आहेत या गरजांसाठी आम्ही अहोरात्र काम करणार आहोत. रस्ते असतील, ड्रेनेज सिस्टीम असेल, पाणी पुरवठा असेल, कर्मचाऱ्यांचे काही प्रश्न असतील, हद्दवाढीच्या माध्यमातून शहराचा विकास असेल, विविध विषय घेऊन पुढच्या काळामध्ये आम्ही अहोरात्र काम करणार आहोत. नाही, आता बघा, आपलं दुर्दैव आहे खरं म्हणजे 2012 साली मी kolhapur शहराचा आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून गेलो, त्यावेळी अनेक वर्ष प्रलंबित असणारा आणि kolhapur शहराला काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईननं पाणी मिळावा हा प्रश्न पेंडिंग होता, प्रलंबित होता. मी सातत्यानं विविध प्रश्नांवर आंदोलन करत असताना या ठिकाणी विधानसभेच्या पायऱ्यांवर आमरण उपोषण पत्करलं आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, नगरविकास मंत्री भास्कर जाधव, त्याचबरोबर आपले kolhapur चे मंत्री हसन मुश्रीफ आणि सध्याचे उपमुख्यमंत्री तत्कालीन MSRDC मंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्या ठिकाणी येऊन आमरण उपोषण सोडवलं आणि तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी मला बोलवून घेतलं आणि kolhapur शहरासाठी 450 कोटी रुपये मंजूर केले थेट पाईपलाईनसाठी. हे जर आपल्याला माहीत जरी असलं तरी गेली 10-12 वर्ष झाले नुसत्या दिवाळीमध्ये आंघोळी केल्याशिवाय ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी काही केलं नाही. आणि खऱ्या अर्थानं अधिकाऱ्यांची देखील तेवढीच चूक आहे. ज्या वेळेला शासन आपल्याला निधी देत असतं त्यावेळेला हे एखादी स्कीम किंवा योजना या ठिकाणी सुरुवात होती, त्यावेळेला या योजनेवर पूर्ण कंट्रोल ठेवणं, कॉन्ट्रॅक्टरवर कंट्रोल ठेवणं, त्याचबरोबर हे काम पूर्ण करून घेऊन लोकांच्या सेवेत अर्पण करणं ही अधिकाऱ्यांची जबाबदारी असते. पण असं झालेलं दिसत नाही आहे. गेल्या गणपतीच्या वेळेला मी विविध ठिकाणी भेटी दिल्या. मला वाटतं शिंगणापूरचे पंपिंग स्टेशन आहे तिथं दिल्या, बालिंग्याला गेलो, अनेक ठिकाणी गेलो आणि त्या ठिकाणी हे पाणी पुन्हा एकदा काळम्मावाडी धरणाच्या पाण्यावर अवलंबून न राहता आपल्याला आपला जो पूर्वीचा पाणी पुरवठा होता त्यातून देखील पाणी पुरवठा जर काही फेल गेला काळम्मावाडी धरणातून पाण्याचा पुरवठा तर तिथून देखील सुरू झाला पाहिजे, या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. यासाठी जे काही पंपिंग स्टेशनसाठी लागणारे निधी आहेत, काही मशिनरीसाठी लागणारे निधी आहेत, याची लवकरच आम्ही पूर्तता करत आहोत. आणि म्हणून मेन तर काळम्मावाडी धरणातून एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी शासनानं दिलेला आहे, ती सुरळीत पाणी पुरवठा योजना सुरू असायला पाहिजे होती. आता त्या संदर्भात देखील मी आता या अधिवेशनामध्ये माझं मत मांडेन किंवा त्या संदर्भात चौकशीची मागणी करेन. कारण एवढे मोठे कोट्यावधी रुपयाचा निधी देत असताना मोठ्या मोठ्या कन्सल्टंट कंपनी त्या ठिकाणी आहेत, मोठ्या मोठ्या कंपनी त्या ठिकाणी काम करतात, मग हे काम का होत नाही, याचा दोषी कोण आहेत, यांच्यावर कारवाई देखील झालं पाहिजे. आणि म्हणून हे सुरळीत पाणी पुरवठा झाला पाहिजे. दुसरं, पूर्वीची पाणी पुरवठ्याची जी यंत्रणा आहे ती देखील आपल्याला एखाद्या वेळेला ही यंत्रणा फेल गेली तर त्यातून पाणी पुरवठा करण्यात यावा, यासाठी देखील आमचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये राहणार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.